रुकडी ग्रामदैवत राजेबागस्वार व हजरत पीर सूर्यपान उर्सानिमित्त सर्व भाविकांना हार्दिक शुभेच्छा. माननीय श्री जनार्दन गायकवाड जे के, अध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी, हातकणंगले तालुका, सदस्य, ग्रामपंचायत रुकडी. रुकडी ग्रामदैवत राजेबागस्वार व हजरत पीर सूर्यपान उर्सानिमित्त सर्व भाविकांना हार्दिक शुभेच्छा. माननीय रफिक बाबूलाल कलावंत, माजी लोकनियुक्त सरपंच, रुकडी, गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर. आपण पाहत आहात एस एम मराठी न्यूज. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ news channel S M Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही. रुकडीचे ग्रामदैवत हजरतपीर राजे बागस्वार व हजरत पीर सूर्यपान देव आज उरूस. हातकणंगले तालुक्यातील रुकडी हे मोठे गाव असून येथील उरूस पंचक्रोशीतील सर्वात मोठा उरूस समजला जातो. रुकडी हे गाव सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, आध्यात्मिक व धार्मिकदृष्ट्या अतिशय सजग असून येथील ग्रामदैवत हजरत पीर राजे बागस्वार देवाचा महिमा सर्वदूर पसरला आहे. हे देवस्थान प्राचीन असून मुस्लिम सुफी संत राजबागस्वार आणि सूर्यपान या दोन भावांनी या गावात येऊन येथील जनतेला मरगाईच्या आपत्तीतून बाहेर काढले. त्याने येथील जनतेला अनेक संकटात मदत केली, त्यामुळे लोकांची त्यांच्यावर श्रद्धा बसली. हे सुफी संत ज्या ठिकाणी वास्तव करायचे तेथे आता दर्गे उभे करण्यात आले आहेत. रुकडी ग्रामस्थांवरील अनेक संकटे दूर करणारे, त्यांना यश देणारे हजरत पीर राजबागस्वार आणि हजरतील सूर्यपान हे ग्रामस्थांचे तारणहार बनले. कोणत्याही जाती धर्माचा विचार न करता त्यांनी सर्व समाजातील लोकांना सहाय्य केले, म्हणून ते सर्वधर्मीय श्रद्धास्थान बनले. सर्व जाती धर्माचे लोक दर्ग्यामध्ये दर्शनाला येतात आणि नतमस्तक होतात. एवढेच नव्हे तर गावातील प्रत्येक व्यक्ती आपल्या घरातील शुभ कार्याची, व्यवसायाची सुरुवात या राजेबागस्वार देवाचे दर्शन घेऊन करतात. हे देवस्थान जागृत असून येथील सर्व ग्रामस्थ आपल्याला मिळालेले यश हा या ग्रामदेवतेचा आशीर्वाद समजतात. म्हणूनच नोकरी, काम, व्यवसाय, धंद्यासाठी देशाच्या कानाकोपऱ्यात विखुरलेले रुकडीचे सुपुत्र आणि सुकन्या माहेरवाशिणी या उरसासाठी सगळे कामधंदे बाजूला ठेवून सगळ्या अडचणीवर मात करीत राजेबागस्वार देवाच्या दर्शनास येतात. देवास ऊद घालून प्रार्थना करतात, आपल्यावर अशीच कृपा ठेवा अशी देवाला मनोभावे साकडे घालतात. या राजेबागस्वार देवाच्या पंढरीत अन्यायी, अहंकारी वृत्तीला आणि कुकर्माला थारा मिळत नाही असा ग्रामस्थांचा अनुभव आहे. त्यामुळे या देवावरील श्रद्धा दिवसेंदिवस वाढत आहे. आज रविवार दिनांक दोन मार्च रोजी हजरत पीर राजे बागस्वार देवाचा उरूस संपून होत असून हा यात्रेचा मुख्य दिवस आहे.
या दिवशी देवाला भाविकांकडून गलेप चढवले जातात. गंधरात्रीला नवस बोलणारे अनेक भाविक आपल्या घरापासून ओल्या अंगाने दंडवत घालतात. उरसा दिवशी देवास मलिदा, पुरणपोळी, भाजी भाकरी असा नैवेद्य देतात. फकीरांना अन्नदान केले जाते. उरूस कमिटी व दर्गा तालीम मंडळ गेली एकोणचाळीस वर्ष लोकवर्गणीतून हा वार्षिक उत्सव साजरा करत आहेत. गेले महिनाभर हे कार्यकर्ते उरूस चांगल्या प्रकारे संपन्न व्हावा यासाठी झटत आहेत. धार्मिक विधी संपन्न करण्याबरोबरच अनेक मनोरंजनाचे कार्यक्रम, कवाली, तमाशा, बैलगाडी, घोडागाडी, शर्यती, कुस्त्या असे भरगच्च कार्यक्रम त्यांनी आयोजित केले आहेत. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये मोठा उत्साह दिसून येत आहे. एस एम मराठी न्यूजसाठी रोहन देसाई.
रुकडीचे ग्रामदैवत हजरतपीर राजे बागस्वार व सूर्यापान देवाचा उरूस आज रोजी चालू होत आहे. या देवाचं महात्म्य फार पूर्वी काळापासून चालू आलेलं आहे. नवसाला जागणारं देवस्थान आहे. त्यामुळे या पंचक्रोशीत जिल्ह्यात नावारूपाला आलेला हे राजभास्कर देवाचं देवस्थान आहे. या गावामध्ये सर्व जाती धर्माचे लोक आधी भक्तिभावानं या देवाचा उरूस करतात. आपण सर्वजण या देवाला आलात तर आपण नवस या देवाचं पूर्ण होतं. गेली एकोणचाळीस वर्षे दर्गा तालीम मंडळ या उरसाचं काम पाहत आहे. अत्यंत दर्गा तालीम मंडळाचे सर्व कार्यकर्ते जिद्दीनं या देवाचा उरूस साजरा करतात. सर्व या लोकांचं भक्तिभावाने याकडे लक्ष आहे.
एस एम मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.